Maharashtrian food तीनशे अठ्ठावीसमध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत काळं वाटण, जे चिकन, मटण किंवा भरली वांगी, मिसळ याला जे वाटण वापरलं जातं ते वाटण आपण आता बनवणार आहोत. त्यासाठी सात ते आठ कांदे मी उभे घेतले. मला दोन भाज्यांना चिरायचे आहे. दोन भाज्यांना कांदे लागते म्हणून मी तितके टाकले. तुम्ही पाच ते सहा घेऊ शकता. हा कांदा थोडंसं तेल टाकायचं आहे. हे वाटण तुम्ही काळ्या वाटणातल्या कुठल्याही भाज्या करू शकता. आपण काळं वाटण बनवतोय. थोडंसं तेल टाकायचं आहे. उभा कांदा चिरून घेतला आहे आणि वीस मिनटं स्लो गॅसवर हलवायचा आहे. कांदा जळायला नाही पाहिजे आणि कच्चाही नाही राहिला पाहिजे. वीस मिनटानंतर आपण या कांद्याला बघणार आहोत. वीस मिनटानंतर कांदा ब्राऊन कलर झाला आहे, जळालाही नाही आहे आणि खूप कच्चाही नाही आहे. साधारण असा कांदा हवा. वीस मिनिटानंतर स्लो गॅसवर हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपला कांदा भाजून झाला आहे. अशा पद्धतीने खूप जळायचा नाही, खूप कच्चा नाही, चॉकलेटी कलरवर. आता आपण कांदा काढून घेऊया. भरले वांगे, उसळ याला हे वाटण चालू शकतं. मटण, चिकन, काळा रस्सा बनवायचा असेल तर. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं थोडं जास्तच घ्या. अशा पद्धतीने आपण सुकं खोबरं भाजून घेतलं.
आता आपण खडे मसाले घेतले, लवंग, मिरे, दालचिनी, फुल भाज्या फूल आणि तेजपान. ते खडे मसाले आपण तळून घेऊया. जावित्री पण आहे. आपण धरलेला घ दळलेला घरगुती मसाला टाकणार आहोत, त्यामुळं खडे मसाले आणि घरगुती मसाल्याचा बॅलन्स ठेवा. खडे मसाले थोडे कमी घातले तरी चालेल, कारण खूपच तिखट खाल्लं जात नाही, त्यासाठी बॅलन्सिंग ठेवूनच खडे मसाले वापरा. थोडंसं तेल घालूया, थोडं तेल घालून मसाले तळायचे. त्यानंतर आपण अख्खे धने तळून घेणार आहोत. धने वापरा किंवा धन्याची पावडर, काहीही चालेल. काळं वाटण बनवण्याची माझी पद्धत आहे, तुम्हाला ह्या पद्धतीने बनवायचं असेल तर बनवू शकता. त्यासाठी मी काळं वाटण दाखवते. थोडंसं तेल घालून तुम्ही बघू शकता इथे आपला काळा मसाला तयार झाला आहे तळून. हा मसाला हे वाटण तुम्ही कशामध्ये वापरू शकता, कोणत्याही काळ्या भाजीमध्ये. हे काळं वाटण आहे, याच्यात तुम्ही खसखस घ्यायची किंवा टमाटा घ्यायचा आहे. तुम्हाला टमाटा दळताना टाकायचा असेल तर टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. याच्यामध्ये खसखस घ्यायची. अशा पद्धतीने आपला मसाला तयार आहे. आता आपण तो वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपलं काळं वाटण तयार आहे. तुम्हाला कोणत्याही भाजीला वापरू शकता, मटण रस्सा, चिकन रस्सा, भरली वांगी किंवा मिसळ वगैरे याला सगळं वापरू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.